तुमच्या पद्धतीने कशी बनवतात शेव आणि आम्हाला नक्कीच सांगा. हाय मित्रांनो, काय आजीनी बघा तर बघा, आमच्या आजीने हो का शेव केली, एकदम मस्त झाली हो का. सगळ्यांनी मित्रांनो जेवाया. तर बघा संध्याकाळ झाली, आता आज शेव करते हो का. इथं शेव केली या चिकन इथं इकडे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आजी काय करते?
हो. शेव करते मी.
शेव?
तुला आवडते ना?
हो, किती काय केलंय.
तुला आवडते ना शेव?
हा, लय आवडते, मी लय खाते.
खाते होय.
किती शेव कर, शेव करते आजी, शेव करते आजी. बघा हो का, सगळं टाकली शेव. कुठून कुठून खायची? उकळली.
लय आवडते शेव तुला शेव?
हा.
आणि काय आवडतं तुला?
हे असलं.
कसलं?
आता शिकली.
मित्रांनो, आता कांदा भरायला आपली टोळी आली टरक घेऊन ते. तर आता इथं आमचं चालू आहे नांगूर सोडायचं आणि तिकडं पलीकडं टायली चिंच खाली ते टायली जोडून आपल्याला ते गडी काटा घेऊन यायचे. डांबरीपाशी जाऊन ट्रक आलेली आहे.
बस. तर नांगूर सोडला आता इतक्यातच आम्ही. दादा बसले ट्रॅक्टरमध्ये आणि आता चिचा खाली चाललोय. तिकडे टायली सोडली, कारण इकडं आता सगळं वाळून गेलेलं आहे. इथं काय सावली नाही कुठं, त्याच्यामुळं दुपारच्या पुढं इथं जरा सावली येते चिचा खाली. हे असं मोठं चिंचेचं झाड आहे आणि इथं सावली येते मस्तपैकी. तुम्ही बघा तिकडं रानात गोण येत आता. आता आम्ही आता ही टायले जोडून जाणार आहे तिकडे आता गड्यांना आणायला. तर मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आपण ट्रॅक्टर आता सडकला आणलेला आहे इकडं. आणि बघा ट्रॅक्टरमध्ये किती 125 गोण्या बसल्यात, 125. आणि ट्रकमध्ये टाकायचं काम चालू आहे त्यांचं. हे असा डांबरी रोड आमच्या इकडला, हे असा तुम्ही बघू शकता. दुपारचं वातावरण आहे, ऊन ही वाढलेलं आहे लय. आता उन्हामुळं वाहतूक बी कमी रस्त्याला. पहिली खेप झाली आपली, आता दुसरी खेप भरायला चालू आहे. भरत्यात आहेत गडी तिकडे, चिव बसली ट्रॅक्टरमध्ये, रानात आली इकडं. तर चालू आहे ह्यांचं आता एक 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 गोणी वजन करून आत टाकायची. इथं दिवाणजी मांडतात आहेत.
58.
बरं व्हायचं झालं. निघलं नाही का
तसं म्हणतात का? 58. मग तू कशाला आली?
मी आले होते बघा.
तर मित्रांनो, आता दुसरी टाईली खाली करायचं चालू आहे काम. पहिली खेप खाली झालेली आपली, चालू आहे आता इथं रस्त्याच्या कडेला. बऱ्याच गोण्या भरल्या ह्याच्यात, 130 गोण्या आहेत. दुपारच्या 3, 3:30 वाजलेले आहेत आता. बघू शकता आपण आता चालू आहे इथं भरायचं, ट्रकात माल भरायचं काम चालू आहे त्यांचं पलीकडे भरायचं आता. आणि ऊन जास्त असल्यामुळं आता मी इथं सावलीला आलोय जरा, इथं रस्त्याच्या कडेला. इथं असे मस्त झाड आहे इथं, हे लिंबाचं झाड आहे. आणि इथं विहीर पण आहे एक. विहिरीला पाणी म्हणाय गेलं तर काय लय काय असं पाणी नाही, पण एक 4-5 फूट पाणी असं सभोवतालचं वातावरण आहे. आणि आंब्याला बहुतेक पलीकडून ऊसतोडीवाल्यांनी आंबा आपलं ऊस पिटून दिलता, त्याच्यामुळे ही निंब्या आंब्याला हाय लागलेली आणि निम्मा हिरवा राहिलेला आहे. मित्रांनो, आत्ताच मी आता घरी आलो आणि इथं मस्तपैकी जिलबी आणि ढोकळा केलेला आहे. विनू, खायचा ढोकळा तुला? खायचा? ए, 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 ए. <laughs> नग, तिखट लागतोय, तिखट लागतोय. नग नग बाळा, तुला तुला जिलबी देऊ, थोडी जिलबी देतो. थांब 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 थांब, थोडी थोडी देतो तुला, थोडी थोडीशी. आ, कस लागते? हो, खातो का सगळं? खातो का? नको बाबा. नो ये. तर मित्रांनो, आता आत्ताच झालं नाश्ता, थोडा जेवण झालं थोडं. आणि मांजरं आमच्यात भरपूर आहेत बघा. त्या तिकडे एक गेलं बघा मांजर आता. बघा इकडून एक आले. बरीच मांजर आहेत, त्याच्यामुळे इचुकाटाही येत नाही. तर आता कुटी थोडी करायची आपल्याला दोन टाईम म्हणजे. तेव्हा तिथं मांजर एक उभं राहिली पलीकडं. आणि ही आपली गावरान गाय, हिला दोहीची बरं का, बऱ्याच दिवस झाले धुतलेली, मळाल्यावानी दिसते, कलर डाऊन झाला आहे त्याचा. तर मित्रांनो, आता आपल्याला घेऊ कुटी करून घ्यायची, त्यासाठी थोडं कडवळ इकडं रानात बी टाकलेली पसर थोडी. आणि इकडं ह्या साईडला बघू शकता मित्रांनो, तिथं पण टाकलेले कडवळ आपण. <clears throat> आता गुरांचा टाईम झालेलाच आहे. बघा, अशा गार चिंचेच्या झाडाखाली मस्तपैकी गुरं. आता ऊन तापलंय ना, तापतंय ऊन सारखंच त्या. आणि त्या बाजूला बघा, तिकडे शेरडा पण आहेत आणि इकडे गुरांना केलेलं आहे थोडंसं हे. आता घेऊ मित्रांनो आपण कुटी करून. नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार सगळ्यांना. आणि ही छकुली चालली आता पुण्याला, काही 3 दिवसाच्या सुट्टीसाठी आलती, पण आता चालली का ना चिव? हा, कुठं चालली आत्या?
पुण्याला.
चालली ना?
पैसे.
हा, पैसे चिवला
नको नको.
कॅडबरी आणायची त्याच्यामुळं.
तर चला आता तिला येतो सोडून मी गावात टेंटवर. बस साका बस गाडी.
दादा पण सोडा मला.
पैसे नको देऊ बरं तिला पिल्लं.
चावी कुठे आहे चावी?
तुमच्या खिशात
चला आता दुपारच्या 12 वाजत आलेले आहेत. इष्टी असते का रे आता छकुले? इष्टी असते का? नाहीतर मला मग <laughs> मोटरसायकल यावं लागेल सोडाय पुण्याला. पुढं ठेवू काय. मित्रांनो, आताच आता छकुलीला एसटीत बसवलं आणि आता आमचे ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर या ठिकाणी मी आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. मी आणि शिव आलेलो आहे. तर बघा असं मंदिर आहे हे. हे मंदिराचं सभागृह आहे थोडं आपलं. चिव पाया पडली तू? चिव बघा गण लावती इथं देवबाप्पाला. पड पाया पड, पाया पड की देवबाप्पाच्या. छान मस्त. तर बघा हे भैरवनाथ मंदिर आमच्या गावातलं.
सकाळी दूध बत्त्या लावलं
होईल का?
देवबाप्पाला. वास यायचं नाही आपल्याला.
तर असं मस्तपैकी आमच्या गावातलं हे भैरवनाथ मंदिर आहे. हे बघू शकता इथं परिसर मंदिराच्या सभोवतालचा.
आणि दुसरं बी हाय या. पप्पा, दुसरं बी हाय या.
हा,
विठ्ठल पण. होय.
शिवची मैत्रीण आली इथे. ए, तू शिवची मैत्रीण आहे का? इथं आम्ही खालच्या मळ्यात आलोय आता. आम्ही बामणाचा मळा म्हणून आमचा एक मळा आहे खाली इकडं. इकडं नारळ हे दिसतात तुम्हाला. आणि इथं आम्ही ह्याच्यासाठी आलोय की आमच्या मोटरीचा जरा झाला आहे घोटाळा. बोरची मोटर आहे एक इथं आणि ती चालू आहे दुरुस्तीचं काम इथं. ही बघा ही मोटर काढलेली आणि ही पंप आहे इकडं. बघा ही दावी ही सगळं सरादम बाजूला काढलाय ह्या बोरमधनं आणि चालू आहे इथं ती.